राज्यात धुळवडीचा उत्साह असताना काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केलेल्या एका विधानामुळे आता वेगळीच राजकीय चर्चा रंगली आहे. पटोले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदाची खुली ऑफर दिली आहे. आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, वेळ आली तर सध्या दोघांमध्ये मुख्यमंत्रीपदाची जी शर्यत सुरू आहे तर एकाला काही दिवस आणि एकाला काही दिवस असे दोघांनाही मुख्यमंत्री करू. ते भाजपाच्या पाठिंब्याने मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत, त्यामुळे आम्ही त्या दोघांनाही आलटून पालटून कशा प्रकारे मुख्यमंत्री बनवायचं ते बनवायचा निर्णय घेऊ, असं विधान nana patole यांनी केलंय. भाजपने या ऑफरची खिल्ली उडवली असली तरी ठाकरेंच्या सेनेमार्फत आलेल्या प्रतिक्रियेमुळे मात्र सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. sanjay raut यांनी केलेल्या विधानाचे आता अनेक अर्थ काढले जाऊ लागलेत.
मी काय बोलू शकतो ह्याच्यावर? माझी वाचा गेली.
पण राऊत साहेब, महाविकास आघाडीतील मोठे नेते आहेत ते.
बघा, nana patole हे आमचे सहकारी आहेत. nana patole आमचे सहकारी आहेत, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. राजकारणामध्ये काही अशक्य नसतं, एवढंच मी सांगू शकतो. 2019 साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सरकार येईल असं कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर परत 2.5 वर्षांनी एक असं अर्धमुर्ध घटनाबाह्य सरकार सत्तेवरती येईल असं तरी कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर 2024 साली इतकं मोठं बहुमत फडणवीसांना मिळेल हे कोणी स्वप्नात तरी पाहिलं होतं का? पण राजकारण आहे, राजकारणामध्ये सर्व शक्यता ज्या असतात त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की nana पटोलेशी चर्चा करू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणता की राजकारणात सगळं काही शक्य असतं.
ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रात सुरू आहे सध्या आणि ज्या घडामोडी आम्ही पडद्यामागे घडताना पाहतो आहोत, जे रुसवे फुगवे आदळ आपट उघडपणे दिसते, nana पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणजे शिवसेना युबीटी एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन काही होऊ शकतं, म्हणजे राजकारणात काही होऊ शकतं असं तुम्ही म्हणतात.
नाही, तुमचा प्रश्न चुकीचा आहे.
उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात?
हा प्रश्न चुकीचा आहे तुमचा.
हा प्रश्नच चुकीचा आहे. मी एवढंच म्हणेन, राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या सध्या देशाच्या, मी असं म्हणतो की साधारण वर्षभरानंतर देशातलं राजकारण बदलणार आहे. तुम्ही म्हणाल कसं? मी म्हणे थांबा, तसे म्हणतो थांबा.
दुसरीकडे काँग्रेसचेच गटनेते विजय वडेट्टीवार यांनीही पटोलेंच्या विधानावर दिलेल्या सूचक प्रतिक्रियेमुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चा रंगल्या आहेत.
राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोस्त भी नहीं होता और दुश्मन भी नहीं होता है. समय के साथ सब राजनीती चलती है. त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे. पण nana patole घाई केली एवढंच माझं मत आहे.
राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो आणि कायमचा शत्रूही नसतो, अशी प्रतिक्रिया दोन्ही बाजूंच्या नेत्यांनी दिल्याने भविष्यात महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या राजकारणात काय घडणार याबाबतचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.